लोकल ट्रेनमधील एक छोटासा वाद आणि एका प्राध्यापकाला आपले जीव गमवावे लागले. मालाड स्टेशनवर उतरण्याच्या किरकोळ वादावरनं एका 32 वर्षीय प्राध्यापकाचा निर्घृण खून करण्यात आला. नेमकी घटना काय, संपूर्ण माहिती या व्हिडिओतनं. नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय Lok Times Marathi. Malad railway स्टेशनवरती ती घटना ज्याने संपूर्ण मुंबई हादरली. लोकल ट्रेनमधून उतरण्याच्या एका साध्या वादावरून एका तरुण प्राध्यापकाचा जीव गेला. शनिवारी 24 जानेवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास चर्चगेटकडे जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये ही घटना घडली. ट्रेन मालाड स्टेशनला थांबताच काही प्रवाशांमध्ये उतरण्याच्या जागेवरून वाद निर्माण झाला. हा वाद इतका वाढला की त्याने थेट एका प्राध्यापकाचा खून झाला. या घटनेत 32 वर्षीय प्राध्यापक आलोक कुमार सिंग यांच्यावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आला. हल्ल्यानंतर आलोक गंभीर जखमी अवस्थेत खाली कोसळले. प्रवाशांनी तात्काळ त्यांना रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. आलोक सिंग हे विलेपार्ले येथील NM कॉलेजमध्ये गणिताचे प्राध्यापक होते. शांत स्वभावाचे, अभ्यासू आणि विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय शिक्षक म्हणून त्यांची ओळख होती. अशा प्रकारे किरकोळ वादातनं त्यांची हत्या होणं ही बाब अत्यंत धक्कादायक आहे. घटनेची माहिती मिळताच GRP police घटनास्थळी दाखल झाले. CCTV footage आणि प्रत्यक्षदर्शींच्या जबाबावरून पोलिसांनी पुढील तपास वेगाने फिरवला. अवघ्या काही तासातच ओंकार शिंदे नावाच्या आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या.
40 वाजाच्या दरम्यान Malad railway station platform number 1-2 वरती आलेल्या चर्चगेट बोरिवली स्लो लोकलच्या जनरल डब्यामध्ये एक मारामारीची घटना घडलेली होती. त्या मारामारीच्या घटनेमध्ये जो बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशन गुन्हा क्रमांक 81/26 कलम 103 यामधील जे विक्टीम बळीत आहेत आलोक कुमार सिंग यांचं आणि संशयित आरोपी यांचं भांडण झालं होतं. गाडीतून उतरण्याच्या वादातून मालाडमध्ये उतरायचं होतं दोघांना आणि त्यामधून त्यांचं भांडण झालं. त्या भांडणाच्या ह्याच्यामध्ये यातील संशयित आरोपिताने जे बळीत आहेत आलोक कुमार सिंग यांच्या पोटामध्ये तीक्ष्ण हत्यारानं वार केला होता. त्याला मेडिकल हेल्प आमच्या GRPने दिली. त्याला शताब्दी हॉस्पिटलमध्ये नेलं असता शताब्दी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यापूर्वी मयत घोषित केलं. त्या अनुषंगानं बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशनला 81/26 कलम 103 हा हत्येसारखा गंभीर गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर रेल्वे पोलीस आयुक्त मान्य श्री राकेश कलासागर साहेब आणि west zone DCP madam Shrimati Sunita Salunke Thakare madam यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास बोरिवली रेल्वे पोलीस ठाणे आणि वेस्ट झोनमधील सर्व पोलीस ठाणे यांनी चालू केला. त्या तपासामध्ये यातील जो संशयित आहे त्याचा आम्ही FRSमध्ये ज्यावेळी त्याचं CCTV footage बघितलं तर तो साधारणतः मालाड रेल्वे स्टेशन इथून चर्चगेट साईडला चर्नी रोड रेल्वे स्टेशन इथं नेहमी सकाळी जाताना व संध्याकाळी त्याच गाडीनं परत येताना आम्हाला तो दिसून आला. त्यानुसार आम्ही आज रोजी सकाळी त्याला पकडण्यासंदर्भात कुरार व्हिलेज आणि मालाड रेल्वे स्टेशन ईस्टला ट्रॅप लावलेला होता. त्या ट्रॅपमध्ये तो आज आम्हाला मिळून आला. आम्ही त्या गुन्ह्यामध्ये त्याला आज ताब्यात घेतलं, त्यावर चौकशी केली आणि सदर गुन्ह्यामध्ये त्याला आम्ही अटक केलेली आहे.
सर, दोघांमध्ये नेमका वाद काय झाला?
पोलिसांच्या प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे की हा वाद पूर्णपणे अचानक झाला होता आणि कोणताही पूर्वनियोजित कट नव्हता. मात्र एका क्षणाच्या रागातनं एक निष्पाप व्यक्ती आपला जीव गमावून बसला. या घटनेवरून एकच गोष्ट स्पष्ट होते, रागावर नियंत्रण ठेवलं नाही तर त्याचे परिणाम अत्यंत भयानक होऊ शकतात. एका छोट्याशा वादातून एका शिक्षकाचा संसार उद्ध्वस्त झाला, कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि समाज एक चांगला माणूस गमावून बसला. या घटनेविषयी तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.